आपण आज या दिवशी कोणते छोटेसे उपाय केले पाहिजे याबद्दल थोडी माहिती जाणून घेणार आहोत. तर मकर संक्रांत हा सण संपूर्ण देशवासी आनंदाने साजरा केला जातो. बऱ्याच राज्यात विविध पद्धतीने हा सण साजरा केला जातो. तसेच या दिवशी काही राज्यात पारंपरिक पोशाख परिधान करून सण साजरा केला जातो. या दिवशी म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो. या दिवशी काही विशिष्ट पद्धतीने उपाय केल्यास त्याचे चांगले लाभ आपल्याला मिळतात. या दिवशी छोटे आपण खूप लाभ देणारे हे उपाय आहे. तसेच या दिवशी तीळ आणि गूळ याला खूप महत्त्व आहे. तसेच या दिवशी कोणत्या वस्तू दान केल्या पाहिजे आणि या संपूर्ण आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत. या दिवशी 3 उपाय नक्की करा, यामुळे आपल्याला येणाऱ्या बऱ्याच अडचणी दूर होऊ शकतात. या दिवशी 2 डिश घ्या, त्या जमिनीवर न ठेवता देवघरासमोर एक पाट ठेवून त्यावर या 2 डिश ठेवा. त्यात एका डिशमध्ये गूळ आणि दुसऱ्या डिशमध्ये काळे तीळ घ्यायचे आहेत. पांढरे तीळ असले तरीसुद्धा चालतात, कोणतेही तीळ घेतले तरी चालतात. हा जो उपाय आहे तो आपली देवाची पूजा झाल्यावर करायची आहे. त्याआधी सकाळी लवकर उठून सूर्याला एक तांब्या जल अर्पण करायचे आहे. यामध्ये लाल रंगाचे फूल टाका, कुंकू आणि थोडे गूळ त्यात टाकायला विसरू नका. त्यासोबत सूर्याचा मंत्र बोलण्यास विसरू नका. ओम सूर्याय नमः हा मंत्र जप अवश्य करा. ज्यावेळेस तुम्ही सूर्याला जल अर्पण करतात त्यावेळेस आपली देवपूजा झाल्यावर एका डिशमध्ये आपण गूळ आणि दुसऱ्या डिशमध्ये काळे तीळ घेतले असतील. आपल्या सूर्यदेवाचा जाप आपल्याला 108 वेळा करायचा आहे. सूर्यदेवांचा जप असा आहे, ओम आदित्याय नमः. तसेच शनिदेवाचा जप सुद्धा 108 वेळा करायचा आहे. शनिदेवाचा जप असा आहे, ओम शनैश्चराय नमः.
या दोन्ही मंत्राचा जप पूर्ण झाल्यावर या दोन्ही गोष्टी गरीब व्यक्तीला दान करा. दान या दिवसात केल्यास सर्वात श्रेष्ठ समजले जाते. या दिवसात जर का आपण दान केल्यास आपल्या जीवनातील साडेसाती कमी होते, तसेच आपल्याला समाजात मान प्रतिष्ठा मिळते. आपल्या रोजच्या कामात येणाऱ्या अडचणी दूर होतात. या दिवशी आपल्या घराजवळ असलेल्या नदीत जाऊन आंघोळ करावी. जर का आपल्या घराजवळ नदी नसेल तर सकाळी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून आंघोळ करावी. या दिवशी आपण अशी आंघोळ केल्यास आपले पाप कमी होतात अशी मान्यता आहे. तसेच या दिवसात कोणतीही एखादी वस्तू दान अवश्य करावी. या गोष्टी नक्की कराव्यात. यामुळे आपल्याला बरेच लाभ मिळतात. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.